गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. चला मैत्रिणींनो, देवपूजा करायची. मला आंघोळीचं पाणी घेतलंय. देवपूजा करताना मैत्रिणींनो काय काय हे करायचं मी ते आज तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. कधी मैत्रिणींनो देवपूजा करताना हे शक्य झालं तर रोज समय हे करायच्या मैत्रिणींनो, बदलायच्या, घासायला अल्टरनेट ठेवायच्या, एक दोन ती काढली की ती मांडायची. आणि आता वस्त्र बदलणार आहे मैत्रिणींनो, 2-3 दिवसाला वस्त्र बदलायचे, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी हे होती, गेन होती मैत्रिणींनो. आणि घटातलं पाणी 8 दिवसातून एकदा बदलायचं, मंगळवारी किंवा मग सोमवारी. आता मी ह्याच्यातला हे बदलून घेते. खालचा कपडा बदलायचा मैत्रिणी 2-4 दिवसाला. आणि देवाच्या भोवताली मैत्रिणी जास्त पसारा ठेवायचा नाही, असं बिनकामाचं काहीच ठेवायचं नाही. वरी वरी म्हणजे त्याच्या भोवताली खाली इकडं तिकडं. मी कळस घेते इकडं. कपडा काढते मी, हे दुसरा टाकते. असा स्वच्छ कपडा घ्यायचा मैत्रिणी, धुतल्याला 2-3 दिवसाला ते टाकायचा. मैत्रिणी मी आता ना स्वच्छ कपडा आतरला, सगळे देव धुवून घेतले आणि लक्ष्मीच्या मूर्तीखाली थोडे तांदूळ टाकलेत मैत्रिणी मी. हे बघा इकडं थोडे तांदूळ टाकायचे असे आणि त्याच्यावर लक्ष्मी माता ठेवायची. आपल्याला मैत्रिणी आता गंध लावायचा आहे देवाला मैत्रिणी, तेलाचा पण दिवा लावायचा, तुपाचा पण लावायचा. आणि कलश जर असेल तर मैत्रिणी तुम्ही 8 दिवसातून एकदा पाणी बदला. अवघड होते हे ठेवायला, आमचं देवघर जरा छोटं आहे ना. गंध लावून घेतो आपण.
ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. शिवशंभो हे भोळ्या शंकरा. सुंदर ती ध्यान उभे विठेवरी. आता मैत्रिणी आपल्याला फुलं व्हायचे छानपैकी देवाला. जितके जास्त फुलं असतील का मैत्रीण, रोज फुलं वाहा तुम्ही, खूप छान वाटते देवपूजा आपल्याला, घवघव वाटते, प्रसन्न वाटते देवघराकडे बघितलं ना माणसाला. आणि मैत्रिणी आता ना तेलाचा दिवा इकडून लावायचा मैत्रिणी, म्हणजे आपल्या उजव्या साईडला, आपल्या डाव्या साईडला तेलाचा दिवा लावायचा आणि उजव्या साईडला तुपाचा दिवा लावायचा. उजव्या साईडला तुपाचा लावून घ्यायचा. इकडं अलीकडं ठेवते मी. रोज अशी देवपूजा करायची मैत्रीण, रोज तेलाचा तुपाचा दिवा लावायचा देवाला. तुपाचा दिवा लावलेला खूप शुभ असते मैत्रिणी, तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते तुपाच्या दिव्याने. त्याला थोडं हळदी कुंकू लावायचं. लावला आता मैत्रिणी मी तुपाचा दिवा लावलाय. आता ना आपल्याला दूध ठेवायचंय मैत्रिणी, साखर आणि दूध देवापुढे ठेवायचं आणि पाणी पण ठेवायचं मैत्रिणी. एका छोट्या ह्याच्यामध्ये पाणी ठेवले मी इथं. आता आता मैत्रिणी आरती करायची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची, कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंदुंतीन चरणी घागरिया, जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदन, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी लक्ष सुरवर वंदना, जय देव जय देव घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नाम, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकल परस्य अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
चला मैत्रिणी, मग तुम्हाला आजची देवपूजा आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.